Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पोलीस बलाचा वापर करून टेंभोळी वळवली कोळेवाडी पाले बुद्रुक परिसरात मुंबई ऊर्जा प्रकल्पाचे काम सुरू. शेतकऱ्यांची कोणती परवानगी न घेता, मोबदला न देता नवी मुंबई ऊर्जा प्रकल्प सुरू केला असून आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजी अचानक ऊर्जा प्रकल्पाचे कर्मचारी जेसीबी घेऊन शेतकऱ्यांच्या शेतात येऊन खड्डे करू लागले. स्थानिक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला असता पोलीस बलाचा वापर करून शेतकऱ्यांना ताब्यात घेतले.
सरकार डरती है, पुलिस आगे करती है. मुंबई ऊर्जा, मुंबई ऊर्जा.
आम्ही पण 3 दिवस बोलतो, तुमची काय मीटिंग होईल ते तुम्ही स्पष्ट करा गावकऱ्यांसोबत.
फोन करतो मी तुला.
आणि आम्ही
जब जब सरकार डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार डरती है. आणि हॅलो, ऐक ना, काकू सांगा पण सांग का काकूला झाला 50-100 रुपये का घेऊन तिथं.
नमस्कार. आज इथे ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भात जे काय होऊ घातलेले प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी आपल्या कोलवाडी पालेबुद्रुक या संपूर्ण गावातून महिलांसह, पुरुषांसह आणि लहान मुलांसह सर्व इथे मंडळी हजर झालेले आहेत. आणि ह्या प्रकल्पाला विरोध करताना आम्ही त्यांना एक पर्यायी रस्ता म्हणून जो दिलेला होता त्याचा अवलंबन न करता त्यांनी पुन्हा त्याच रुटीनला हा प्रकल्प होऊ घातला आहे. आणि त्या प्रकल्पाला विरोध म्हणून आम्ही आज इथे त्यांच्या ह्या प्रकल्प होत असताना त्याला आम्ही हा विरोध जो करतो आहे, हा प्रकल्प शेतकऱ्यांना विश्वासात न घेता हा मनमानी कारभार इथे हा आतापर्यंत चाललेला आहे. आणि आमची ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भात उदय सामंत यांच्यासोबत आमची एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये सुद्धा हेच ठरलं की तुम्ही त्यांना पर्याय एखादा रस्ता जर असेल, कोणता मार्ग असेल तर तो तुम्ही द्या. आणि त्याचा संगनमताने आमचा तो झालेला पण आहे, पण त्याचा अवलंब करत नाही. आणि आज हे शेतकऱ्यांच्या डोक्यावर एक प्रकारे हा भार आणून हा प्रकल्प इथे राबवण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि हा प्रकल्प आम्हाला मोडीत करण्यासाठी आज आम्ही आमच्या कोलवाडी गावातून, पालेबुद्रुक गावातून महिला, पुरुष सर्वांसह आम्ही इथे हजर झालेलो आहोत. आणि त्यातली आमची काही मंडळी ही पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी घेऊन उचलून पण घेतले आणि आम्हालासुद्धा त्यांनी उचलले तरी आमची ही त्या प्रकारची तयारी आहे आणि त्या दृष्टीने आम्ही इथे हजर आहोत. हा प्रकल्प होऊ द्यायचा नाही, त्याला पर्याय म्हणून आहे त्याचा त्याही अवलंब करावा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवावा हाच त्याच्यातला उद्देश आहे. आणि त्याचा त्याही अवलंब करून प्रकल्प त्यांनी दुसऱ्या साईडून जो आम्ही दिलेला आहे तो त्याचा त्याही अवलंब करावा.